या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882. उमानगरीतील नागरिक भोगताहेत नरकयातना. 2 वर्षांपासून ड्रेनेज लाईन चोकअप, दुरुस्तीच्या नावाखाली महापालिकेची चालढकल. सोलापूर. सोलापुरातील मध्यवर्ती ठिकाणी उच्च सोसायटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उमानगरीतील नागरिक गेल्या 2 वर्षांपासून नरक यातना भोगत आहेत. 2 वर्षांपासून अंतर्गत ड्रेनेज लाईन चोकअप झाले आहे. झोन अधिकाऱ्यांकडे नागरिकांनी तक्रार केली असता नवीन लाईन घालावी लागेल म्हणून सांगितले जाते. मात्र नवीन लाईन टाकली जात नसल्याने ड्रेनेजचे घाण पाणी घरात घुसत आहे. यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झाल्याने नागरिक वैतागले आहेत. उमानगरीतील नागरिकांनी झोन अधिकाऱ्यांची भेट घेऊन खराब ड्रेनेज लाईनमुळे त्रास सहन करावा लागत असल्याच्या तक्रारी केल्या. मात्र या तक्रारींची दखल अद्याप घेतली जात नाही. नवीन लाईन टाकावी लागेल असे अधिकारी सांगतात, मात्र अद्याप नवीन लाईन टाकली नाही. आता पावसाळा आहे, पावसाळ्यात काम करता येत नाही, बजेट नाही अशी कारणे सांगितली जातात. वारंवार तक्रार करूनही महापालिकेचे दुर्लक्ष याकडे होत आहे. पाठपुरावा करून देखील दखल घेतली जात नसल्याने उमानगरीतील नागरिक वैतागले आहेत. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.